आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं उडबेस, MDF तसेच प्लायवूड फर्निचर फक्त GP माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. 32,000 रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण GP Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क 7767097373. संगमनेर शहर पोलीस स्टेशन हद्दीतून अल्पवयीन मुलीला फूस लावून पळून नेलाय. शहरातील एका वसतिगृहामध्ये शिक्षणासाठी ही विद्यार्थिनी राहत होती. ती 17 वर्षांची आहे. या अल्पवयीन मुलीला अज्ञात व्यक्तीनं फूस लावून पळून नेल्याची घटना शहरामध्ये घडली आहे. अकोले तालुक्यातील एका गावात राहणाऱ्या महिलेनं संगमनेर शहर पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली. अज्ञात व्यक्तीनं शुक्रवारी 1 मार्चला सकाळी 8:30च्या दरम्यान माझ्या मुलीला फूस लावून पळून नेलंय असं या महिलेनं तिच्या फिर्यादीत म्हटलंय. या प्रकरणी शहर पोलिसांनी अज्ञात व्यक्तीवर गुन्हाही दाखल केलाय. या घटनेचा पुढील तपास उपनिरीक्षक निवांत जाधव हे करतायत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Sangamner शहरालगत 2 BHK row बंगलोची booking सुरू. Collector NA plot, town planning sanction प्लॅनमध्ये 4 व्हीलर, 2 व्हीलर पार्किंग, 24 तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण RCC बांधकाम तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर 2, संगमनेर. 9850863700 आणि 9921388908.